F M ninety Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. मी आहे तुमच्यासोबत आर जे संध्या. श्रोते हो आणि प्रेक्षक हो, आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे मुक्तद्वार या मालिकेमध्ये डॉक्टर अरविंद माधवराव देशमुख, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात micro biology या विषयाचे प्राध्यापक देखील राहिलेले आहेत आणि माजी विभाग प्रमुख देखील राहिलेले आहेत. आत्ता सध्या त्यांचं पद आहे, प्रेसिडेंट आहेत ते मायक्रोबायोलॉजिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
सर्वप्रथम microbiology हा जो विषय आहे तो सर्वसामान्यांसाठी खरं तर तसा नवखा आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये बराच फरक पडत असतो, बॅक्टेरिया असो किंवा विषाणू, तर तो विषय सुरुवातीला आपण स्पष्ट करावा, त्याची परिभाषा.
सूक्ष्मजीवशास्त्र म्हणजेच microbiology हा विषय आता जुना राहिलेला नाही.
हं. हं. हं.
कदाचित भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणून त्या विषयाकडे बघितलं जातं.
हं. हं.
याचं कारण की आपली कुठलीही समस्या असो, म्हणजे मानवाची समस्या, देशापुढची समस्या, या सगळ्या समस्येला शाश्वत उत्तर, मी शाश्वत हा शब्द प्रयोग वापरतो, तर शाश्वत उत्तर हे फक्त सूक्ष्मजीवशास्त्र देऊ शकते.
हं, हं. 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 अच्छा. हं. अच्छा.
मग कुठलंही क्षेत्र काढा, की आरोग्य क्षेत्र असो, शेती क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो का युद्ध पातळीवरचं असो, या सगळ्या किंवा पर्यावरणाचं असो, या सगळ्या क्षेत्रामध्ये फक्त सूक्ष्मजीवशास्त्र हे शाश्वतपणे उत्तर म्हणून वापरलं जाऊ शकतं.
हं, हं. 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 हं.
आणि म्हणून आज सूक्ष्मजीवशास्त्र हा विषय भारतामध्ये प्रत्येक राज्यात, प्रत्येक विद्यापीठानं जवळजवळ सुरू केला आहे.
हं. हं.
आणि तुम्ही महाराष्ट्राचं जर म्हणाल तर महाराष्ट्रामध्ये चारशे महाविद्यालय आहेत की जिथं हा सूक्ष्मजीवशास्त्र विषय हा विद्यार्थ्यांसाठी ओपन ठेवलेला आहे.
हं. हं. हं.
तर या पद्धतीनं सूक्ष्मजीवशास्त्र आज महत्त्वाचं आहे.
खूप छान आपण सांगितलं आहे. खरं तर मायक्रोबायोलॉजिस्ट सोसायटी ही भारतातली टॉप ॲक्टिव्ह ऑर्गनायझेशन आहे जी आपण चालवत आहात आणि असं कुठलंही कॉलेज नाही किंवा कुठलाही विभाग नाही ज्या जिथे आपण पोहोचला नाहीत. तर हे जे आपण कार्य करत आहात, तर ते कार्य करण्याची सुरुवातीला प्रेरणा आपल्याला कोणाकडनं मिळाली?
याचं कारण असं की एकोणीसशे शहाण्णवला मला अशी जाणीव झाली की आपल्याला हे कार्य तर करायचं आहे, विषयाची विषय हे शस्त्र म्हणून वापरायचं आहे, टूल म्हणून, शस्त्र म्हणण्यापेक्षा टूल म्हणून वापरायचं आहे.
हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
तर आम्ही मायक्रोबायोलॉजिस्ट सोसायटी नावाची सात जण एकत्र जमलो आणि ह्या ऑर्गनायझेशनची स्थापना सातारा धर्मादाय आयुक्तकडं नोंदणी केली, कारण मी त्यावेळेस कराड येथे प्राध्यापक म्हणून नोकरीला होतो.
हं, हं. अच्छा. हं. हं, हं. हं, हं.
आणि आम्ही प्रामाणिकपणे काम करणं, विद्यार्थीभिमुख काम करणं आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणं ह्या गोष्टी आम्ही सातत्यानं करत गेलो.
हं. हं. हं, हं.
त्याचा व्याप एवढा वाढत गेला हळूहळू की आज प्रत्येक राज्यामध्ये इतकंच नाही तर आजूबाजूच्या सार्क कंट्रीमध्ये आमच्या ब्रँचेस आहेत.
हं. हं. छान.
आणि प्रत्येक ठिकाणी आज तिथले प्राध्यापक, तिथले विद्यार्थी हे काम करत आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि गंमत सांगतो पुन्हा थोडी की कोरोना आल्यापासून तर सामान्य जनतेला micro biology ची माहिती झाली.
हं, हं. हं. खरंच आहे.
आणि मी असं म्हणतो की कोरोना आल्यापासून micro biology च्या अवेअरनेसमध्ये जास्त वाढ झाली, लोकांना जास्त महत्त्व वाटू लागलं.
हं, हं. हं, हं. हं, हं. अ, खूप आपलं छान कार्य आहे. या ठिकाणी मला आणखी एक प्रश्न विचारावा असं वाटतो की आपण दरवर्षी बाहेरच्या देशात सुद्धा कॉन्फरन्स घेत असतात आणि तिथे सुद्धा अवेअरनेस करत असतात. अमेरिका झालं, मॉरिशस झालं, लडाख सारख्या ठिकाणी सुद्धा आपण, अरुणाचल प्रदेश तिथे सुद्धा आपण कार्य केलेलं आणि दुबई, मालदीव्ज, ताशकंद या ठिकाणी आपण कॉन्फरन्स घेतलेले आहेत. तर तिथला जो अनुभव आहे, तिथलं जे आपलं कार्य आहे ते कशा प्रकारे चालतं? कारण आपली टीम आहे, मोठी आहे, आधी छोटी होती, त्यानंतर आपली वाढत गेलेला आहे व्याप आपला, तर तो कसा आहे?
आम्ही विशेषतः परिषदा आयोजित करतो आणि त्या परिषदेचे विषय वेगवेगळे असतात.
हं. हं, हं.
अगदी आत्ताचं नवीन सांगायचं झालं तर तामिळनाडूमध्ये आम्ही एक परिषद घेतोय आणि विषय आहे आतड्यातील जीवाणू.
हं. हं, हं. हो.
म्हणजे आतड्यातील जीवाणू याच्यावर जगात सगळ्यात जास्त संशोधन सध्या चालू आहे.
हं, हं.
याचं कारण असं की पुराणाने, आयुर्वेदाने लिहून ठेवलं आहे की आपलं आरोग्याचे सगळी सुरुवात ही आतड्यापासून होते.
हं. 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 हं, हं, हं.
आतड्यातले जीवाणू चांगले असतील तर आपली आरोग्य चांगलं राहतं, जीवाणू ते चांगले नसतील तर आपलं आरोग्य बिघडतं.
हं. हं. हं, हं. बरोबर आहे.
आणि त्याच्यावर एवढं संशोधन चालू आहे तर त्याची परिषद आम्ही घेतोय तामिळनाडूमध्ये.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तर ह्या परदेशात आपण जो उल्लेख केला अमेरिकेपासून ठिकठिकाणी, त्याचा फायदा असा होतो की अमेरिकेत काम करणारे जे वैज्ञानिक आहेत आणि इथून भारतातून जवळजवळ शंभर लोक आमच्याबरोबर येत असतात.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. अच्छा. फार मोठी टीम आहे.
तर ह्या हां तर ह्या सगळ्या लोकांची इंटरॅक्शन्स वाढतात.
हं. हं, हं, हं.
मग त्याचा फायदा असा होतो की अमेरिकेमध्ये नेमकं काय संशोधन चालू आहे, भारतामध्ये काय संशोधन चालू आहे, त्याची देवाणघेवाणला सुरुवात होते.
हं, हं. हं. हं.
तीच आम्ही श्रीलंका, आता हा गंमत अशी, आमच्या परिषदेचे फायदे असे झालेत, आपण जे उल्लेख केलेत की मालदीव, दुबई, इंडोनेशिया, श्रीलंका, ताशकंद अशा खूप ठिकाणी आम्ही परिषदा घेतल्यात.
हं, हं. हो. ताशकंद. हं, हं, हं. हं, हं.
त्या देशातली लोकं आता भारतात यायला सुरुवात झाली आहे वेगवेगळ्या परिषदेच्या, आणि लोकांना आता पाठ झाले त्यांची नावंसुद्धा.
हं. हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे ही जी इंटरॅक्शन्स वाढली आहे, आज नेपाळमधल्या प्रत्येक विद्यापीठाबरोबर आमचे संबंध आहे.
हं, हं. हं, हं.
बांगलादेशमध्ये तर असं एकही विद्यापीठ नाही की जिथं मायक्रोलॉजी सोसायटी माहीत नाही.
हं, हं.
मग ही जी देवाणघेवाण झाली ही गरजेची आहे.
हं, हं.
म्हणजे देशाच्या पलीकडे जाऊन मानवाचा विचार करणं, आपण ज्यावेळेस अशा ॲक्टिव्हिटी घेतो त्यावेळेस आपण मानवहिताचा विचार करतोय.
हं. हं, हं. हं, हं.
मग हा मानवहिताचा विचार करून सूक्ष्मजीवशास्त्रातलं आणखीन संशोधन हे वाढीला लागतं, देवाणघेवाण वाढीला लागते आणि आणखीन जनजागृती व्हायला फायदा होतो.
हं. हं.
म्हणून आम्ही अशा परिषदा वेगवेगळ्या देशातही घेतो आणि देशाच्या अंतर्गत अगदी लडाखमध्ये देखील आमचे काम करणारे इतके प्राध्यापक आहेत तिथं.
हं, हं.
मग वेगवेगळ्या योजना आहेत आमच्या, वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्या तिथे राबवल्या जातात.
हं. हं. खूपच महान कार्य आहे आपलं आणि आपण स्टुडंट्सला घेऊन सुद्धा, कारण त्यांना सुद्धा मोटिवेट करण्यासाठी तुम्ही त्यांना प्रोत्साहनपर तुम्ही बेस्ट स्टुडंट्स आणि त्या त्यासाठी तुम्ही मोमेंटो वगैरे देत असतात. तर त्यासाठी सांगा ना, तुम्ही काय नेमकं करता आहात?
तुम्ही विद्यार्थी हा शब्द प्रयोग वापरला तर माझा तो वीक पॉईंट आहे विद्यार्थी.
हो, हो, हो.
कारण का की हे सगळं आपण का करतो तर विद्यार्थी हे उद्या भारताचे पिलर्स आहेत, तेच भारत घडवणार आहेत, त्यांना घडवणं आपल्याला मुख्य.
<laughs> अच्छा. हं. हो, हो. हं.
फक्त वापर कोणाचा करायचा आहे तर प्राध्यापकाचा वापर करायचा आहे.
बरोबर आहे. हां. हं. हं, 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 हं.
तर आपल्याला मुद्दाम मी सांगू इच्छितो की आम्ही यम लर्निंगचा वापर खूप करतो.
हं, हं. अच्छा. हं.
यम लर्निंग म्हणजे मोबाईल लर्निंग.
हं.
प्रत्येक मुलाच्या खिशात मोबाईल आहे, त्याच्याकडे व्हॉट्सअप वापरतो का?
असतोच. हां.
वापरतो, पण तो कशासाठी वापरतो?
हं.
Good morning, good night, happy birthday, happy Diwali.
हं. हं. <chuckles>
आम्ही त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मुलांना की मोबाईल आहे, इंटरनेट आहे, आपण त्याचा वापर microbiology शिकण्यासाठी आणि अवेअरनेस करण्यासाठी करू.
हं, हं. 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 हं, हं.
आज माझे व्हॉट्सअपचे चाळीस ग्रुप्स आहेत, प्रत्येक राज्याचा वेगळा वेगळा ग्रुप आहे आणि विद्यार्थ्यांसाठी टेलिग्रामचा ग्रुप आहे.
हं. खूप छान. हं. हं. हं, हं.
तर ते तीन टेलिग्रामचे ग्रुप आहेत आणि त्याच्यावर मिळून जवळजवळ पंचवीस हजार विद्यार्थी त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आहेत, सगळे मायक्रोबायोलॉजीचे.
हं, हं. हं. खूपच ग्रेट. हं.
त्याच्यामुळे त्यांना खूप माहिती मिळते त्यातून.
हं, हं.
जवळजवळ चार हजार प्राध्यापक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहेत.
हं. हं, हं.
मग ही जी सगळ्या राज्यातली देवाणघेवाण एकामेकाशी, म्हणजे परदेशाशी नुसती देवाणघेवाण चालत नाही, तर तामिळनाडूचा माणूस पश्चिम बंगालमध्ये गेला पाहिजे, जम्मू काश्मीरचा माणूस गुजरातमध्ये गेला पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं. हं.
आम्ही हे सगळं नियोजन करतो आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी पूर्ण भारतभर आम्ही त्याला मेमेंटो देतो.
हं.
कुणाला?
हं, हं.
तर प्रत्येक डिपार्टमेंटचा एक चांगला विद्यार्थी निवडायला सांगतो तिथल्या विभाग प्रमुखाला.
हं.
त्याचं नाव पाठवा म्हणून सांगतो. त्याच्या नावाने आम्ही मेमेंटो देतो. मागच्या वर्षी आम्ही भारतभर दोन हजार मेमेंटो वाटले.
हं. खूप छान. हं.
म्हणजे दोन हजार हुशार विद्यार्थी, क्रीम आहे तो, त्या डिपार्टमेंटचा हुशार विद्यार्थी आहे, म्हणजे ती क्रीम आहे.
हं, हं. हां. हं. हं.
मग असे दोन हजार क्रीमला आम्ही प्रेरित केलं, त्यांना आनंद वाटतो आणि मग आणखीन काहीतरी भरीव या विषयामध्ये काम करायला ते सुरुवात करतात.
हं. हं, हं. हं.
तर असं विद्यार्थी प्रेरित आम्ही सतत काम करत असतो.
तुमचं निरंतर कार्य चालू आहे, अध्यापन आहे, संशोधन आहे आणि आता प्रोत्साहन पण आहे. यामध्ये आणखी तुमचं सायंटिफिक कॅलेंडर तुमचं सुरू केलेलं आहे, जे तुम्ही फ्रीमध्ये देतात, त्याबद्दल थोडं.
अगदी बरोबर आहे.
हं.
पूर्ण भारतामध्ये आमची एकमेव ऑर्गनायझेशन आहे की म्हणजे पतसंस्था काढतात, बँका काढतात, पण सायंटिफिक ऑर्गनायझेशन आणि पूर्णपणे वैज्ञानिक, त्याच्यात दुसरं काहीही दिसणार नाही.
हं. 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 हां. खूपच. हां, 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 हां.
तर तसं वैज्ञानिक कॅलेंडर आम्ही दरवर्षी काढतो आणि ते कॅलेंडर मोफत प्रत्येक इन्स्टिट्यूटला वाटतो.
छान. हं, हं.
अगदी उदाहरण द्यायचं झालं तर एखादा vaccine डे असतो, एखादा अँटीबायोटिक डे असतो, एखादा एड्स डे असतो.
अच्छा, अच्छा. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
मग ह्याची कल्पना त्या कॅलेंडरमध्ये असते.
हं, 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 हं.
कॅलेंडरमध्ये ते पाहिलं की कॉलेजला कळतं की आता पुढच्या आठवड्यात बरं का रेस्प रेस्पिरेटरी डिसीजचा डे आहे, त्याच्यानंतर क्लायमेट चेंजचा डे आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर ही माहिती आम्ही पुरवतो.
हं.
वैज्ञानिक microbiology मध्ये काय काय झालं आहे ते पुरवतो.
हं.
आणि इतकंच नाही तर आम्ही वेगवेगळी बक्षिसं देतो पूर्ण भारतामध्ये चांगलं काम करणाऱ्याला.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं थोडक्यामध्ये त्यांना प्रोत्साहित करणं, जेणेकरून त्यांनी आणखी भरीव काम करावं आणि भारतामध्ये microbiology चा microbiology ची वाढ आणि उपयोग समाजहितासाठी जे गरजेचं आहे ते व्हावं, हा आमचा उद्देश आहे.
हं, हं. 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 तुमचं सकारात्मक कार्य खरं तर एका सैनिकासारखंच आहे मला असं वाटतं. सैनिक बॉ बॉर्डरवर आपल्या लढत असतात आणि तुम्ही अंतर्गत हे सर्व काम करत आहात. तुमच्या जे साधनं आहेत त्या साधनांना घेऊन आणि स्टुडंटसाठी सुद्धा तुम्ही पी एच डीच्या स्टुडंटसाठी सुद्धा आर्थिक मदत करत आहात किंवा आणखी तुमचं जे कार्य आहे स्कूल अवेअरनेस प्रोग्राम तुम्ही घेत असतात आणि vaccine बद्दल तुम्ही सांगितलं होतं की एच पी व्ही vaccine आहे, त्याबद्दल आमच्या श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना.
पुन्हा सांगतो की असं एकही क्षेत्र नाही की जिथं सूक्ष्मजीवशास्त्राच्या विज्ञान नॉलेजचा उपयोग नाही.
हं. हं. हं, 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 हं.
अगदी आपलं आरोग्य जर घेतलं तर स्त्रियांच्यामध्ये सर्व्हायकल कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये खूप मोठं आहे आणि ते थांबवायचं असेल तर एच पी व्ही vaccine आज मार्केटमध्ये आलेलं आहे.
हं. हं, हं. हं. हां.
पण पालकांना त्याची कल्पना नाही आणि मुलींना त्याची कल्पना नाही आहे.
कल्पना नाहीये. हो. बिलकुल नाही.
तर ते vaccine नऊ ते चौदा वर्ष त्या कालावधीतच आणि त्याचे दोन डोस घ्यावे लागतात.
हं, हं. हं. अच्छा.
त्याची किंमत पूर्वी फार होती, पण ह्या मागच्याच एका वर्षापासून दहा पटीनं किंमत कमी झाली त्या vaccine ची.
हं, हं. हं. हां, हां. हं.
त्यामुळं ते vaccine आता अवेलेबल आहे, उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे. बरोबर आहे. हो, हो.
मग ते vaccine जर विद्यार्थ्यांनी घेत मुलींना घेतलं नऊ ते चौदापर्यंत तर पुढच्या भविष्यात त्यांना सर्व्हायकल कॅन्सर होणार नाही.
हं, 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 हं.
म्हणजे असे प्रत्येक क्षेत्र, तुम्ही शेती काढा, आरोग्य झालं, शेती काढा, शेतीमध्ये जैविक खतं, जैविक कीटकनाशकं ही काळाची गरज आहे.
हं, हं. हां, हां. हं. हं. हं, हं.
रासायनिक कीटकनाशकामुळं कॅन्सर होतो हे सिद्ध झालं आहे.
हं.
ते बंद केले पाहिजेत.
हं.
म्हणजे प्रत्येक गावामध्ये दुकान आहेत शेतीच्या रासायनिक कीटकनाशक विकणारे.
हं.
मी त्याला कीटकनाशकाचे दुकान म्हणत नाही, मी त्याला विष विकण्याचे दुकानं म्हणतो, कारण ते विष आहे, सिद्ध झालेलं आहे आणि आज राजरोसपणे विकतोय.
हं, हं. हं. बरोबर आहे.
सगळ्या जगात बंदी आहे, पण भारतामध्ये अवेअरनेस कमी आहे.
हं.
म्हणून सूक्ष्म जीवशास्त्रातर्फे vaccine असो, जैविक कीटकनाशक असो, याची आम्ही जनजागृती शाळेपासून करत असतो.
हं. हं. हं.
आमच्या टीम शाळेमध्ये जातात, आमच्या टीम शेतकऱ्यामध्ये जातात, शेतकऱ्या मेळावे आम्ही खूप घेतले आहेत आणि प्रत्येक शाळेमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या समस्या आणि त्या समस्यावरचे उपाय, जैवशास्त्रीय उपाय हे आम्ही त्यांना समजावून सांगत असतो, जेणेकरून जनजागृती व्हावी आणि देशाचं आरोग्य चांगलं व्हावं, उद्योगधंदे वाढावेत, हा मुख्य उद्देश.
हं. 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 अच्छा. हं. हं, हं. हं. खूपच अनमोल माहिती आहे ही. खरं तर आम्ही पण या परिचित नव्हतं अशा प्रकारची vaccine आहे म्हणून किंवा असू शकते. vaccine झालं, कीटकनाशकं झालं, तर आणखी तुमचं सिंगल सेल प्रोटीन्स म्हणून जे आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
अगदी बरोबर आहे.
हं.
मी शासनाला पत्र दिले, केंद्रीय शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा, की जे निळं हिरवं शैवाल म्हणतो आपण, पाण्यावर तरंगत असतं, त्यात स्पिरुलिना नावाचा एक जीवाणू आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
तर तो जीवाणू सिंगल सेल प्रोटीन म्हणजे एक पेशीय प्रथिन.
हां. अच्छा.
आपल्या शरीराला प्रथिनाची गरज असते.
गरज असते. हो.
आपण काय करतो, अंडी खातो, आपण काय करतो, सोयाबीन घेतो, त्या त्वरित आपली गरज भागवतो.
हं. हो. हां, हां. हं.
त्याच्यापेक्षा दहा पटीनं जास्त प्रोटीन सिंगल सेल प्रोटीनमध्ये मिळतं.
हं.
सिंगल सेल प्रोटीन तुम्ही आज गुगलवर जा, सर्च करा, सगळ्यात जास्त बिझनेस भारतामध्ये सिंगल सेल प्रोटीनचा आहे.
अच्छा.
प्रचंड इकॉनॉमी त्याच्यातून आज उलाढाल होतीये.
हो, हो, हो.
तर हे सिंगल सेल प्रोटीन तुम्ही आम्ही जर रेग्युलर एक गोळी जरी घेतली, दोन गोळ्या घेतल्या तर आपल्याला उत्साह राहतो, आजार होत नाहीत.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हे सिद्ध झालेलं आहे.
हं.
मग मी शासनाला लिहिले की आज लहान मुलांच्यामध्ये मालन्यूट्रिशनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये काही व्हिटॅमिन्स, अमिनो ॲसिड्स कमी पडतात.
हं, हं. हां. हं, हं. हो, हो, हो.
तर तुम्ही जर सिंगल सेल प्रोटीन दिलं तर झोपडपट्ट्यामध्ये मालन्यूट्रिशन राहणार नाही, कुपोषण राहणार नाही.
हं. बरोबर आहे.
आणि शासनाने गंमत सांगतो स्वीकारलं.
हं.
शासनाने आता आदिवासी समाजामध्ये मोफत स्पिरुलिना टॅबलेट वाटायला सुरुवात केलेली आहे.
हं. छानच. हं.
आणि हेच मार्ग आहे तुमचं आरोग्य सुधारायचं असेल तर.
हं. म्हणजे वेळोवेळी तुम्ही शासनाला सुद्धा अलर्ट करत असतात.
नेहमी आम्ही शासनाला सातत्यानं पत्र देतोय.
हो. हो, हो.
आत्ता मी मागच्याच आठवड्यात रांचीला गेलो, तिथल्या राज्यपालांना पत्र दिलं की अरे तुमच्या राज्यामध्ये बायोटेक युनिव्हर्सिटी का सुरू करत नाहीत, गरज आहे, काळाची गरज आहे.
हं. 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 हं.
तर त्यांनी बोलावलं आहे पुन्हा तीन महिन्यांनी आणि ते सुद्धा त्या मूडमध्ये आहेत की आता बायोटेक युनिव्हर्सिटी सुरू करायची आहे.
अच्छा. हं, हं.
नुसतं सिंगल सेल प्रोटीन नाही, प्रोबायोटिक्स आहे.
हं, हं. हं.
तुम्ही अगदी आता कुठल्याही अँटीबायोटिकच्या गोळ्या घ्या, त्याच्यात लिहिलेलं असतं अँटीबायोटिक आणि त्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलस.
हं, हं. हं, हं. हं. अच्छा.
लॅक्टोबॅसिलस म्हणजे काय?
हं.
प्रोबायोटिक्स.
हं, हं.
प्रोबायोटिक्स हे जंतू आहेत, जीवाणू आहेत, त्याची गरज आहे.
हं. गरज आहे.
म्हणून मी प्रत्येकाला अपील करेल, प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पर्टिक्युलरली म्हाताऱ्या माणसांना की अरे तुम्ही दररोज एक ग्लास ताक घ्या, कुठल्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही.
हं, हं. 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 बरोबर आहे.
हे सिद्ध झालंय, वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालंय.
हं. हं.
म्हणून आरोग्याची गुरुकिल्ली काय, तर ताक आणि दही हे आरोग्याची गुरुकिल्ली आहे.
हं, हं.
हे अवेअरनेस आम्ही सतत क्रिएट करत असतो.
आणि bio ithenol बद्दल पण आपण अ, काही सांगत असाल?
अगदी बरोबर आहे.
हां.
आज गडकरींना आपण विचारा, माननीय गडकरी साहेब, त्यांना कशाची गरज आहे?
हं, हं. हं, हं.
ते म्हणतात bio ithenol पाहिजे.
हं.
याचं कारण का, पेट्रोल खरेदी करण्यासाठी आपण फॉरेन करन्सी जी आहे, गंगाजळी आहे, ती खर्च करतोय.
हं. हो ना.
देशाच्या समस्या वाढत आहेत.
हं.
मग त्याला अल्टरनेटिव्ह काय आहे? तर त्याला अल्टरनेटिव्ह आहे bio ithenol.
हं, हं.
पंधरा टक्के bio ithenol वापरायला परवानगी दिली आहे शासनाने, पण तेवढा bio ithenol आमच्याकडे नाही आहे.
नाही आहे. हो.
तर bio ithenol हे सुद्धा सूक्ष्मजैवांच्या मदतीनं तयार झालेलं इथेनॉल आहे आणि त्याचा वाहनामध्ये जर वापर केला तर एकतर प्रदूषण होत नाही आणि दुसरं गंगाजळी वाचली जाते, भारत स्वतःचे स्वतः इंडिपेंडंट होतो.
हं, हं. हं. हं, हं. हं. हं.
म्हणून bio ithenol सुद्धा आपण प्रोडक्शन त्याचं वाढवलं पाहिजे. त्याच्यावर सध्या संशोधन खूप चालू आहे.
वाढवायला पाहिजे. अच्छा. हां, हां, हां. तर त्याच प्रकारे बायोटेक थ्री ई मिशन जे आहे, तर आपल्या आपल्याकडे सर्व श्रेय जातं त्याचं. तर त्याबद्दल थोडक्यात सांगाल?
बायोटेक ई थ्री हे केंद्रीय शासनानं म्हणजे आदरणीय मोदीजी आणि त्यांचं मंत्रिमंडळ जे आहे, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे मिनिस्टर, यांनी अठ्ठावीस ऑगस्टला मंत्रिमंडळात तो कायदा पास केला, रिझोल्युशन पास केलं की भारतामध्ये बायोटेक थ्री ई मिशन म्हणजे काय.
हं. हं. हं, हं. अच्छा. हां, हां. हं, हं. हां. हां, हां. हं, हं. हं. हं.
त्यांना लक्षात आलं, मोदीजींचं वाक्य आहे की बाकीच्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत, केमिकल टेक्नॉलॉजी, फिजिकल टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये पाश्चात्य राष्ट्र पुढे, पण इथून पुढे बायोटेक्नॉलॉजीमध्ये भारत अग्रेसर राहील.
हं, हं. हं. हां, हां. हं, हं.
म्हणजे भारतामध्ये बायोडायव्हर्सिटी आहे, त्याच्यामुळं भारत हा अग्रेसर राहील हे मोदींचं स्वप्न आहे, ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
हो. हं. हं, हं.
तर बायोटेक ई थ्री म्हणजे काय, तर तीन ई वापरले त्यांनी, E for employment, E for economy आणि ई फॉर एन्व्हायरमेंट.
हं. हं, हं. अच्छा. हं. एन्व्हायर्नमेंट. हां.
म्हणजे आदरणीय मोदीजींना हे मान्य केलं आहे की इथून पुढे बिझनेस हा बायोमध्ये असणार आहे भारतामध्ये.
हं. हं.
इथून पुढे भारताची इकॉनॉमी ही बायो बिझनेसवर अवलंबून असणार आहे आणि एम्प्लॉयमेंट इथून पुढे भारतामध्ये बायो बिझनेसमध्ये मिळणार आहे.
हं. हं. हं, हं.
आणि मिळणार नसेल तर तो क्रिएट करण्याचं काम केंद्र शासनाचं आणि एन जी ओचं सगळ्यांचं मिळून ते काम आहे.
हं.
आणि हळूहळू आपला देश त्या गतीनं जगाच्या मानाने आपला ग वेगानं चाललेला आहे, गतीनं चालला आहे.
हं, हं.
आपल्या देशाची गती बायो बिझनेसमध्ये अत्यंत चांगली आहे.
हं. हं, हं.
म्हणूनच मी नेहमी विद्यार्थ्यांना अपील करतो की आता इथून पुढे तुम्ही बायोसायन्सेसकडे वळा.
हं. हं.
बायोसायन्स सायन्सला इथून पुढे फार स्कोप येणार आहे.
हं, हं.
इतकंच नाही, परदेशी तुम्हाला जायचं असेल तर सगळ्यात जास्त स्कॉलरशिप ह्या बायोमध्ये आहेत.
हं. हं.
त्याचं कारण जगालाही कळालं आहे की बायो बिझनेस सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं. आपण इतकं चांगलं अ, उत्कृष्ट कार्य करत आहात. आपल्यासोबत एक साडेबारा हजार लोकांची टीमसुद्धा आहे आणि ही टीम सोबत घेत असताना आपण जेव्हा अ, असा संदेश देत देतात की आता आपण बोलत आहोत अ, चॅनलवर, रेडिओ चॅनलवर आणि आपलं यूट्यूब चॅनल पण आहे. तर इथून पुढे ज्या विद्यार्थ्यांना या प्रकारचं काम करायचं आहे तर त्यांच्यासाठी आपला संदेश काय असेल?
विद्यार्थ्यांसाठी काम करायला या विषयामध्ये खूप संधी आहे.
हं, हं.
आपण सुरुवातीला जसं म्हणला की खूप जणांना असतं सैन्यामध्ये जायचं, देशाची सेवा करायची.
हां, हां. हं. हो, हो. हं, हं.
ज्यांना जमलं नाही ते सूक्ष्मजीवशास्त्रात येऊ शकतात आणि देशाची सेवा करू शकतात.
हं. हं, हं. हं, हं.
तर या विद्यार्थ्यांना जर तुम्ही इंटरनेटवर गेलात आणि मायक्रोबायोलॉजिस्ट सोसायटी की असं टाईप केलं की तुम्हाला माहिती येते.
हं, हं. हं, हं. हां. हां, हां.
आमचा ईमेल आहे, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, किंवा तुमच्या वर्ग टीचर जे टीचर्स आहेत तुमचे microbiology, कुठल्याही टीचरकडे जा, तुम्ही तुमच्या महाविद्यालयात संघटना स्थापन करू शकता.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या संघटनेत सगळे मुलं एकत्र येऊन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेऊ शकतात.
हं.
त्या ॲक्टिव्हिटी घ्यायला जो पैसा लागेल तो पैसा आम्ही द्यायला तयार असतो.
हं. खूप छान. हं.
याचं कारण आम्हाला फक्त जनजागृती फक्त भा महाराष्ट्रात नाही करायची आहे, केरळमध्ये झाली पाहिजे, ती लडाखमध्ये झाली पाहिजे, ती त्रिपुरामध्ये झाली पाहिजे.
हं, हं, हं. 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 हो.
इतकंच नाही, मी आपल्या नेपाळमध्ये मेमेंटो दिलेले आहेत, श्रीलंकेमध्ये मेमेंटो वाटलेले आहेत, श्रीलंकेमध्ये रांगोळी प्रदर्शन ऑर्गनाईज केलेलं आहे मायक्रोबायोलॉजीवर.
हं. अच्छा. हं.
म्हणजे आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी देतो, अगदी विषय देतो त्यांना की फक्त विषाणूचे चित्र काढा, पण रांगोळीनं.
हं, हं. हं. हं.
मुलं सुंदर रांगोळीनं चित्र काढतात, त्याची स्पर्धा ठेवतो.
<chuckles> छान. हं.
यावर्षी स्पर्धा ठेवली आहे, त्याच्यात बक्षिसं दिली आहेत.
हां. हं. हं, हं.
असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेत असतो.
हं, हं, हं. आपलं सकारात्मक कार्य कायम असंच राहो अ, ह्याच सदिच्छा आहेत. अ, खरं तर आपण देवगिरी वाणीच्या स्टुडिओमध्ये आहात आणि खरं ह्या रेडिओ चॅनलला अजून सहा महिने देखील झालेले नाही आहेत. तर इथल्या विद्यार्थ्यांसाठी देवगिरी कॉलेजच्या आणि अ, राज्यातल्या आपल्या त्यांच्यासाठी आपला संदेश काय असेल की जीवन जगण्यासाठी नेमकं आपण कशाप्रकारे आपलं कार्य करत राहावं असा एक?
जीवन जगण्यासाठी नुसतं जीवन नाही, मी त्याच्यात आणखी एक शब्द टाकले, आनंदी जीवन जगण्यासाठी तुम्हाला काय गरज आहे, तर एक तर चांगलं आरोग्य गरज आहे.
हं. हं. आनंदी जीवन. हं, हं. हं. हो.
ते चांगलं आरोग्य तुम्हाला सूक्ष्मजीवशास्त्रांची जर सखोल माहिती घेतली तर तुम्हाला चांगलं आरोग्य मिळू शकतं.
माहिती असेल. बरोबर आहे. हं. हं.
दुसरी गोष्ट, तुम्हाला आनंदी जीवन जगायचं असेल तर समाजसेवन करणं गरजेचं आहे.
हं. हं.
म्हणजेच दुसऱ्याच्या उपयोगी पडलं तर तुम्हाला जो आनंद मिळतो तो अवर्णनीय असतो.
हं. हं. समाधान मिळतं खरं तर ते.
तर ते समाजसेवा करण्याचं तुम्हाला यातून करू शकता.
खूपच मोठं आहे. हं.
मी मुलांना असं सांगेन, न सुदैवानं तुमच्याच महाविद्यालयात किंवा आपल्या मराठवाडा विभागात सुद्धा अशी बरीचशी महाविद्यालये आहेत की जिथं बायोटेक्नॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी हे दोन्हीही विषय आहेत.
हं. हं, हं. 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 सोबत. हो.
मग या विषयातल्या प्राध्यापकांच्या मदतीनं विद्यार्थी पूर्ण ग्रामीण भाग पिंजून काढू शकतात आणि जेवढी जनजागृती आपल्याला करता येईल, हे जनजागृतीचे विषय मी फार थोडे सांगितले, अजून ह्याच्यात तासभर बोलता येईल एवढे विषय आहेत जनजागृतीचे.
हं. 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 हो, हो, हो. हं. हं.
त्याद्वारे आपण समाजाचं काम करू शकतो.
हं.
विद्यार्थ्यांनी ते करावं. त्याचबरोबर मी विद्यार्थ्यांना असा संदेश देईन की तुम्ही फक्त पदव्युत्तर शिकलात म्हणजे थांबलात असं नाही, त्याच्या बाहेरचं शिक्षण घेण्यासाठी परदेशात जा.
हं. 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 हं.
पण विनंती अशी आहे की परदेशात जाऊन स्थायिक होऊ नका, पुन्हा भारतात या आणि आपल्या आईची सेवा करण्यासाठी तर तुम्ही येऊ शकता आणि समाजसेवा करू शकता.
हं. खूप, खूप छान.
खूपच छान आपण अनमोल असा संदेश दिलेला आहे. मुक्तद्वार या मालिकेमध्ये आज आपण आमंत्रित होतात आणि आज आपल्यासोबत होते प्रेसिडेंट micro biologist society of इंडियाचे डॉक्टर अरविंद माधवराव देशमुख. सर, आपण या ठिकाणी आलात आणि आमच्याशी जो संवाद साधलेला आहे, खरं तर अजून खूप गोष्टी आहेत, त्यासाठी जर आपण आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी दिलात तर सर आपल्याला जे इच्छुक असलेले विद्यार्थी ते नक्कीच तुम्हाला संपर्क करतील, तर आपण देऊ शकाल?
माझा मोबाईल क्रमांक आहे nine eight two two zero seven nine seven eight two.
हं. हं. हं.
पुन्हा एकदा सांगतो, nine eight two two zero seven nine seven eight two.
हां, पुन्हा एकदा. हं. हं.
आणि हा मोबाईल क्रमांक माझा डॉक्टर ए एम देशमुख असं जर गुगलवर टाकलं तर तिथं माझा ॲड्रेस येतो, माझा मोबाईल येतो.
हं. हं. हं, हं. अच्छा. खूप खूप धन्यवाद सर. आपण जो संवाद साधला, आपले आभार. बहुत खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.